नमस्कार. ऋतुरंग दिवाळी अंकात नदीचे नाद, सूर आणि स्वर हा प्रसिद्ध लेखक मनोज बोरगावकर यांचा लेख माझ्या वाचनात आला. लेख अगदी मनात नदीची धून गुणगुणत ठेवत होता. म्हणून मी या लेखकांशी संपर्क साधला. तेव्हा त्यांची या विषयाची नदीष्ट ही कादंबरी प्रकाशित झाली आहे. तिच्या 21 आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या आहेत हे कळलं. मला खूप उत्सुकता वाटली. मी ती कादंबरी मिळवली. नदीचा सहवास मुंबईत बालपण गेल्यामुळे मला कधी मिळाला नाही. पण लेखकाच्या शैलीचं कौतुक की ते आपलं बोट पकडून आपल्याला गोदामाईच्या काठावर नेऊन बसवतात. मी वाचताना गोदावरी नदीच्या काठावर कधी पोचले खरंच कळलं नाही आणि त्या भवतालाचा मी भाग झाले. मी मला जसं जमलं तसं त्याचं आस्वादात्मक रसग्रहण केलं आहे. सुरुवातीलाच लेखक मनोज बोरगावकर नदिष्टमध्ये आपल्या पोहण्याच्या मनस्वी छंदाचं स्पष्टीकरण देतात. आपल्याला पोहण्याचा किरम्या आहे, नाहीतर या उन्हात कोण येईल मरायला? पण त्या बदल्यामध्ये नदी कसले कसले अनुभव गाठीशी बांधते, देतच राहते, काहीही न मागता भरभरून देते. आपल्या या विचारांचा लेखक अलिप्त होऊन विचार करतो की हे उदात्त विचार या नदीकिनारी आलो कीच मनात येतात. म्हणूनच उदात्तपण आणि संस्कृती नदीकिनाऱ्यानेच वसत गेली असावी असं लेखकाला वाटतं. अनेकांसाठी त्याचं हे नदीवर पोहायला जाणं कुतूहलाचा विषय आहे. पण लेखक स्वतःला नदीष्ट म्हणतो आणि गेली 10 वर्ष हा नाद आपल्याला समृद्ध करतोय असं आवर्जून सांगतो. नदीच्या आकर्षणाबाबत लेखक त्याची फिलॉसॉफी सांगतो. जन्माच्या आधी आपण आईच्या गर्भात पाण्यातच होतो ना? आईच्या गर्भात म्हणजे एका डोहात आपण निर्धास्त तरंगत होतो. ना काळ वेळेची शुद्ध, ना चिंता, ना कशाची भीती. एका तारीतच आपण असतो. गर्भात इकडून तिकडे, या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर, अगदी नदीसारखं. काहीसे तळ न लागणारे, सारे आपलेच वाटणारे, श्वासातून जोडलेले, चिंब चिंब भिजवणारे. नदी आणि आईचा गर्भडोह. आईशी तुटलेली नाळ नदीशी जोडल्यागत वाटतं.
नदीवर येण्याचे, मनसोक्त डुंबण्याचे हेच तर कारण, असं लेखकाला वाटतं. लेखक या नदीच्या ओढीने किती वेळा घाटाच्या 72 पायऱ्या उतरला असेल. त्याने दिवसाच्या रात्रीच्या प्रत्येक प्रहरात नदीच्या पात्रात छलांग मारून या काठावरून त्या काठापर्यंत पोहून परत आला आहे. त्यावेळी नदीवर नियमित येणारी लोकं त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्यातलाच एक होऊन त्यांच्या अंतरंगात बुडी मारून खोली गाठली आहे. जशी नदीच्या गाभ्यातील जिथे कोणी आजवर पोचलं नाही अशा अंजान जागेवरच तिथे खोलवर जाऊन तिथली वाळू बामनवाडने सांगितल्याप्रमाणे थरारक प्रवास करून मोठ्या हिमतीने घेऊन आलाय. अगदी तितक्याच शिताफीने लेखकाने भिकाजीसारख्या दिसायला भिकारी असला तरी काहीतरी गूढ लपवणाऱ्याला त्याच्या भीक मागून आणलेल्या अन्नातला घास त्याच्याबरोबर बसून खाऊन आपला डबा त्याला खायला लावून त्याच्या मनाचा तळ गाठलाय. हे आपल्याला कोणाला जमेल का हो? असा विचार माझ्या मनात खरंच आला. पण अनेक वर्षांचं मनावरचं ओझं भिकाजी लेखकाने केलेल्या आपुलकीच्या वागणुकीमुळे त्याला सांगून हलकं करतो. झोपेत नकळत घडलेल्या कृत्याने त्याचं आयुष्यच कसं बदलून टाकलं ते ऐकून खरंच हळहळ वाटते. त्याची होणारी फरफट आपल्या मनाला चटका लावते. त्याच्या आयुष्यावर पडलेला हा डाग कितीही उपाय करून त्याला मिटवता येत नाही. नदी, लेखक, मंदिरातील पुजारी, सभोवतालची झाडं झुडपं, कालूभैया, त्याची प्रेयसी हा एक परिवार अशी कालूभैयाची ठाम समजूत. एक अव्यक्त जोडलेपण यांच्यात होतं. एकमेकांची काळजी करणं आणि काळजी घेणं चालूच असायचं. त्याचप्रमाणे बामनवाड, साकीनाबी, सगुणा ही पण यात होती. माकडं, हरणं, शंभरी पार केलेलं चिंचेचं झाड हे पण या कुटुंबातील नदीच्या असण्यामुळेच जोडलं गेलेलं.